मित्रांनो नमस्कार. अखेर ठाकरेंनी शिंदे गटाला धूळ चारली. महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये ठाकरेंचा दबदबा कायम. शिंदे गटाला 17-0ने दारुण पराभवास सामोरं जावं लागलंय. मित्रांनो, बघूया महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतंय. गेली अडीच वर्षे महाराष्ट्रातील नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच बऱ्याच निवडणुका भाजप आणि शिंदे सरकार का घेत नाही हे आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलं आहे. कारण की सध्या महाराष्ट्रामधल्या लहानशा निवडणुकांमध्ये देखील त्यांचा दारुण असा पराभव होतोय. आज बातमी येते थेट मराठवाड्यातून, म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातून. कळंब येथील सौंदना आंबा लासरा वाकडी या गावातील, साधारणतः या तालुक्यातील सोसायटी निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आदर्श ग्रामविकास सहकार पॅनलने दणदणीत विजय प्राप्त केला आहे आणि तानाजी सावंत यांच्या गटाचा या ठिकाणी 17-0ने दारुण पराभव केला आहे. मतदार, पॅनल प्रमुख आणि गावकऱ्यांचं शिवसेनेने अभिनंदन केलं आहे. हे सरकार सध्या निवडणुका का घेत नाही आता स्पष्ट होतंय. जर निवडणुका घेतल्या गेल्या तर सगळीकडेच दारुण पराभव होईल असं त्यांना आता लक्षात आलंय. यामुळे हा पराभव सध्या शिंदेगटाच्या खूपच पचनी लागलेला दिसून देत नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विजय मराठवाड्यामध्ये नवीन चालना देईल. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.